नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना.
जे कार्पेट असं आपलं खूप मोठं असते, त्यामुळे त्याला साबण लावून असं धुता पण येत नाही आणि ते लवकर वाळत पण नाही. पण तरी पण मी आज नाही का हे प्रोडक्ट बोलवलं आहे ॲमेझॉनवरून. दिवाळीच्या आधीच बोलवलं होतं सोफा पुसायसाठी, परंतु हे दिवाळी झाल्यानंतर आलं. तर एक दिवस फक्त मी सोफ्याची एक साईड पुसून पाहिली आणि तर छान निघालं. पण त्याचा जो सोफ्याचा काळेपणा होता तो पूर्णपणे निघून गेला आणि छान क्लीन झाला. तर म्हणून मी आज आता कार्पेट्स धुणार आहे याने. तर याची थोडं गरम पाणी करायचं गंजामध्ये, कोमट पाणी करायचं आणि त्यामध्ये मग हे वरचं जे झाकण आहे हे झाकण काढून या झाकणाने एक झाकण भरून जरी हे औषध टाकलं, त्याच्यामध्ये टाकलं हे लिक्विड, तरी पण खूप छान निघते, पूर्ण मळ निघून जाते त्याचा. तर आता आज याने आपण कार्पेट धुवून टाकूया. पहिले कार्पेट क्लीन करायचं आहे मला आणि त्यानंतर मग सोफा.
तर गंजामध्ये पाणी गरम करून घेतलं. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी गरम करायचं आणि जर पाणी कमी असेल, दोन छोट्या गडव्याने दोन गडवे असेल तर एकच झाकण हे लिक्विड टाकायचं आणि जर पाणी जास्त असेल तर दोन झाकण टाकायचं लिक्विड. तर मी दोन झाकण लिक्विड टाकून घेतलं. पाणी थोडं माझं जास्त गरम झालं होतं त्यामुळे. आणि नंतर मग त्यामध्ये म्हणजे हाताने नाही फिरवलं, एक डबा घेतला आणि डब्याने छान फिरवून टाकलं, पाणी आणि लिक्विड एकत्र करून टाकलं. आणि त्यानंतर मग आता पहिले कार्पेट टाकून घेणार आहे. अंगणामध्ये खूप सारी जागा आहे. तर आज नळ पण आले होते, त्यामुळे मग तर आता कार्पेट टाकून घेतलं, पाणी छान फिरवून हलवून घेतलं, पूर्ण पाणी एकत्र करून घेतलं लिक्विड आणि पाणी. आणि त्यानंतर मग पहिले पाणी मारून घेतलं कार्पेटवर आणि नंतर मग ते लिक्विडचं पाणी टाकायचं. आणि पाणी टाकल्यानंतर थोडा वेळ राहू द्यायचं आणि त्यानंतर मग छान ब्रशने घासून टाकायचं. तर अशा प्रकारे मी कार्पेट क्लीन केलं आणि नळाचं पाणी असल्यामुळे पाणी छान मारून घेतलं, कार्पेट छान. आणि सुकवायसाठी गेले तर एकटीला बिलकुल उचलतच नव्हतं ते. मग दोघांनी मिळून ते हे समोर जे गेट दिसतं त्याच्यावरच टाकलं आणि छान उन्हामध्ये वाळत घातलं मग ते. पण पूर्णपणे मळ निघून गेला त्याचा. जो आपला डस्ट असतो तो मशीनने सुद्धा निघत नाही, आपला व्हॅक्यूम क्लीनर असते की नाही त्यानंसुद्धा निघत नाही. तितका डस्ट जो हे आहे या लिक्विडने पूर्णपणे निघून गेला आणि छान झालं कार्पेट, छान क्लीन झालं, साफ झालं ते. तर अशा प्रकारे हे लिक्विड पण छान आहे आणि लिक्विडचं नाव आहे डेझलो. तर बघा तुम्ही पण वापरून पहा. आणि आता मला सोफा क्लीन करायचा होता आणि गहू पण वाळत घालायचे होते. तर हे कार्पेट धुवून झाल्यानंतर मग इथलं पाणी सुकल्यानंतर मी इथेच गहू वाळत घालणार आहे.
कार्पेट धुवून झाल्यानंतर ते गेटवर वाळत टाकले, जे आता मला वरतीच नेऊन वाळत टाकायचं होतं ते, कारण खाली लवकरच सावली येते त्यामुळे. परंतु हे पाण्याने ना खूप जड झालं होतं, एकटीला उचलतच नव्हतं, त्यामुळे मग दोघा मिळून उचलून कसं तरी ते गेटवर टाकलं, पूर्णपणे पाणी निथळू दिलं आणि त्यानंतर मग ते टेरेसवर नेऊन टाकलं. आणि आता मी पूर्णपणे ओली झाली होती, त्यामुळे मग पहिले आंघोळ करून घेतली, कारण पूर्ण कामं झाले होते माझे, तर त्यामुळे मग आंघोळ करून घेतली, देवपूजा करून घेतली. आणि आता मी गहू वाळत टाकणार आहे, कारण आज कणिक आहे पण थोडीशीच आहे, तर मग आता घरी आहे तर म्हटलं कणिक दळून घेऊन यायची, म्हणून मग मी गहू वाळत घातले. तर माझ्या गव्हाला अजूनही एकसुद्धा सोंडा लागला नाही का एक जाळीसुद्धा लागली नाही, कारण त्यामध्ये मी निंबाचा पाला ठेवला होता आणि ज्या गोळ्या मिळतात त्या गोळ्या पण टाकून ठेवल्या होत्या त्यामुळे. तर गहू पहिले छान उन्हामध्ये वाळत घालायचे. उन्हाळ्यामध्येच जर आपण गहू स्टोअर करायचे असल्यास तुम्ही 1 क्विंटल घ्या की 2 क्विंटल घ्या, तेवढे गहू छान मे महिन्यामध्ये जे शेवटचं ऊन असते तेव्हाच चांगले 2-3 दिवस कडक उन्हामध्ये छान शेकू द्यायचे गहू. आणि नंतर गहू थंड झाल्यानंतर मग ते कोठीमध्ये भरायचे आणि त्यामध्ये मग गोळ्या टाकून ठेवायच्या आणि त्यावर पुन्हा कडुलिंबाचा पाला टाकून ठेवायचा. त्याने एकसुद्धा कीड लागत नाही गव्हाला, एक सोंडा लागत नाही की काही काही नाही लागत. तर आता गहू वाळून झाले होते माझे आणि आता मला सोफा क्लीन करायचा होता. तर बघा सोफा ही साईड मी पुसली होती सोफ्याची, तर त्यामुळे ही साईड जास्त खराब नाही, परंतु तिकडल्या सोफ्याची ना खूप खराब होऊन आहे तो या साईडचा सोफा खूप खराब आहे. बघा कसे काळे काळे डाग दिसत आहे. तर आता हा मला सोफा क्लीन करायचा आहे, म्हणजे किती काळा झाला आहे बघा. ही साईड तर जास्तच झाली आहे बघा, हे सेंटरमध्ये ना किती काळापणा आला आहे हाला. मी म्हणजे अशी झटकून एखाद्या वेळेस पुसते अशी, परंतु असं काही आपण कसे कपडे धुतो त्यासारखा सोफाच धुवू नाही शकत ना, त्यामुळे मग मला हे लिक्विड मिळालं, तर मी या लिक्विडने आता एकदा इकडली साईड केली होती साफ, आता पूर्ण सोफा क्लीन करून दाखवणार आहे तुम्हाला. तर पहिले गंजामध्ये एवढं पाणी घेतलं आणि आता यामध्ये मी 2 झाकण टाकणार आहे हे लिक्विड, कारण ही साईड जास्तच काळी आहे त्यामुळे. तर म्हणून मग 2 झाकण लिक्विड टाकून घेतलं आणि छान स्वच्छ नॅपकिन घ्या, तुम्ही कोणताही कपडा घ्या, पण त्याला मळ बिलकुल नसला पाहिजे असा कपडा घ्यायचा पुसायसाठी. आणि 2-3 कपडे घ्यायची पुसायसाठी, कारण एकदा या लिक्विडच्या पाण्याने पुसून काढायचं, नंतर मग पुन्हा गंजामध्ये दुसरं पाणी घेऊन पुसायचं आणि तिसऱ्यांदा कोरड्या कपड्याने पुसायचं. तर अशा प्रकारे 3दा सोफा पुसायचा. तर मी फक्त तुम्हाला एकचदा पुसून दाखवला ओल्या फडक्याने, कोरड्या आणि नाही दाखवला पुसून, पण 3दा पुसायचं. तर अशा प्रकारे छान पुसून घेतला पाण्यामध्ये, त्या लिक्विडच्या पाण्यामध्ये नॅपकिन बुडवून घ्यायचं, थोडा पिळून घ्यायचं, जास्त नाही पिळायचं, पण पाणी नॅपकिनला लागून राहिलं पाहिजे. तर अशा प्रकारे छान पुसून घ्यायचं आणि छान निघते खरंच. इतका काळा मळ निघाला याचा की खूपच. आणि पांढरा असल्यामुळे ना लवकरच खराब होते. बसायचा वाटल्यास ब्राऊन कलर आहे आणि या साईडने पांढरा कलर लावला यांनी. तेव्हा आपण जेव्हा घेतो ना कोणतंही तेव्हा लक्षात येत नाही आणि जेव्हा खराब व्हायला लागते तेव्हा मग लक्षात येते की अरे इथं कशाला हा पांढरा कलर लावला असं वाटते मग. अशा प्रकारे मी सोफा पूर्णपणे पहिले नॅपकिनने पूर्ण छान पुसून घेतला आणि नंतर मग पुन्हा हे पाणी फेकून दिलं. खूप काळं पाणी निघालं होतं, हे पाणी फेकून दिलं. पुन्हा डबल दुसऱ्या फडक्याने पुसला आणि पुन्हा तिसऱ्यांदा कोरड्या फडक्याने पुसला. तर अशा प्रकारे मी सोफा क्लीन केला. बघा ना किती छान निघाला आहे. तुम्हालाही काही नाही काहीतरी फरक जाणवतच असेल ना. तर इकडे हा काऊच आता वैष्णवीने पुसला आहे, तर अर्धीकडे इकडे काळा दिसत आहे आणि अर्धा पांढरा दिसत आहे. तर अशा प्रकारे मी छान सोफा क्लीन केला आहे. तर याची जर लिंक पाहिजे असेल तुम्हाला तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नक्की देईल, तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे मी पूर्णपणे माझा सोफा क्लीन केला आहे आणि कार्पेट पण क्लीन केला आहे.
3 वाजले आता. तर माझा कार्पेट छान वाळला आहे, कारण सकाळीच धुतलं होतं 8 वाजता. तर ते पण टाकलं, छान निघालं आहे. कार्पेटचा पूर्णपणे मळ निघून गेला आहे आणि सोफा पण छान क्लीन झाला आहे. सोफा थोडा आता वाळायचा आहे, पंखा लावला आहे मी. तर थोडंसं ओलसरच आहे सोफा, त्यामुळे थोडं काही थोडं पांढरा शुभ्र तुम्हाला दिसणार नाही, परंतु वाळल्यानंतर खूप छान दिसेल. तर मी ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल पुन्हा, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच काही ना काहीतरी फरक त्यामध्ये. तर अशा प्रकारे मी या लिक्विडने सोफा आणि कार्पेट क्लीन केला आहे. तर नाव डेझलो आहे, Dezlo sofa cleaner and carpet cleaner असं त्याचं नाव आहे. तर चला तर मग आता मी इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.